नमस्कार शेगावल्यामध्ये आपले स्वागत आहे मी संतोष देते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांनी शेतकऱ्याबद्दल वक्तव्य केल्याबद्दल आपल्या कृषी किसान सभेचे नेते अजित नवले सर थोड्याच वेळात बोलत आहेत कर्जमाफीची रक्कम शेतकरी लग्न समारंभावर उधळतात अशा प्रकारचं कृषी मंत्र्यांचं विधान हे संतापजनक आहेच मात्र त्याचबरोबर महाराष्ट्राचे शेतकरी शेती कशा प्रकारे करतायत आणि त्यांच्या पुढे काय समस्या आहे याची जाण कृषी मंत्र्याला नाही हे सिद्ध करणारं सुद्धा हे विधान आहे किसान सभेच्या वतीनं कृषी मंत्र्यांच्या या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांबरोबर करून आपण किती असहिष्णू आणि असंवेदनशील आहे हे कृषी मंत्र्यांनी सिद्ध केलेलं आहे कृषी मंत्र्यांनी यानंतर राजीनामा दिला तर ते जास्त बरं होईल त्यांच्या राजीनाम्याची मागणी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही करतो आहे